तर टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आपण आहोत खांडी गावामध्ये. काय काय पाहणार आहोत हे बऱ्याच लोकांना माहिती असेल, ज्या लोकांना माहिती नसेल त्या लोकांना आत्ता माहिती पडेल. आज एक थोडंसं मल्टी अँगल ट्राय करतोय, कारण की एकटा चालू आहे, पूर्ण दिवस आहे शूटसाठी. तर हे हाय हॅलो नमस्ते, माझं नाव आहे आशिष आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नव्या कोऱ्या व्लॉगमध्ये. तर आपण असं भर रस्त्यामध्ये थांबलोय आणि अशी सुरुवात काही योग्य अशी वाटत नाही, तर त्यामुळे आपण खांडीमध्ये कसं आलो हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. आपण एक काम करूयात, पहिल्यापासून सुरू करूयात. चला सांग भलं. सकाळी सहा वाजता उठलो आणि दिनचर्या वगैरे केली. त्यानंतर आठ वाजता निघायचा प्लॅन होता. झालं असं की वेळेवरती आठवलं की आपण हेल्मेट चेंज करतोय, तर त्याच्यावरती आपला जो ॲक्शन कॅमेरा आहे त्याचं सेटअप करता करता जवळपास एक तास गेला आणि त्यानंतरून त्या सेटअपला टेस्ट केलं. दोन तीन वेळा याच्यात ज्या टेस्ट होत्या ते फेल गेल्या, त्यामुळे तो सेटअप काही म्हणजे प्रॉपर होत नव्हता. कधी टाकी जास्त दिसत होती तर कधी आकाश कमी पडत होतं दिसताना, कधी आकाश जास्त दिसत होतं तर फक्त तुम्हाला हा हँडल बार दिसत होता. तर आत्ता जसं जसं करून सेटअप घाईगडबडीत उरकलाय, पण चांगला आहे, म्हणजे वाटतो तर चांगला आहे मला जेवढं मी फुटेज चेक केलं त्याच्यामध्ये. एनिवेज आपण आपल्या मुद्द्याकडे वळूयात. हा जो व्हिडिओ रेकॉर्ड होतोय तो होतोय D J I Osmo Action फोरमधून. I hope तुम्हाला क्वालिटी छान वाटत असेल. आणि त्याचबरोबर याची जी मी सेटिंग ठेवली आहे ती सेटिंग मी four K fifty F P एसवरती ठेवलेली आहे आणि जो व्ह्यू आहे तो साहजिकच आहे, मोटो व्लॉग आहे त्यामुळे अल्ट्रा वाईड व्ह्यू आहे. मी हे का सांगतोय, कारण की बरेचसे असे बिगिनर मोटो व्लॉगर्स असतात जस्ट लाईक मी. मी सुद्धा एक बिगिनर मोटो व्लॉगर आहे आणि मला सुद्धा बऱ्याच अडचणी आल्या होत्या. तर हे सगळं आपल्याला शिकता यावं त्यासाठी मी बरेच प्रयत्न केले, बरेच व्हिडिओ चालत बसलो, माझे बरेचसे दिवस गेले. पण जर हा कोणी व्हिडिओ बघत असेल तर माझी एवढीच इच्छा आहे की मी जेवढं काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सेटिंगबद्दल आणि तो फिक्स कसा करायचा याच्याबद्दल सांगू शकतो तर तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि आत्ता आपण पुढे जाऊन जेव्हा <clears throat> एक ब्रेकफास्ट ब्रेक घेईल तेव्हा मी तुम्हाला याच्यावरती BlueStack एक क्ले सारखं येतं लहान मुला लहान मुलांच्या खेळण्यातलं, तर ते सुद्धा कसं चिटकवायचं म्हणजे तुमचा कॅमेरा जो आहे तो रेनप्रूफ राहील, वॉटरप्रूफ राहील, हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच गोष्टींबद्दल बोलता बोलता सांगायचं राहून गेलं. आज आहे तीस जुलै, मंगळवार, आणि आजचं वातावरण हे असं असणार आहे. तिथे गेल्यानंतरही तुम्हाला समजेल की वॉटर लेवल काय आहेत किंवा व्ह्यू पॉईंटचं जे दृश्य आहे ते कसं दिसतंय. तर तुम्हाला बरीचशी ज्यांना कुणाला तिथे यायची इच्छा असेल हा व्लॉग बघितल्यानंतर तर त्यांना बऱ्याच म्हणजे बऱ्याच गोष्टींची क्लिअर बऱ्याच गोष्टींची क्लिअरिटी होईल की वातावरण कसं आहे ते. मला माहीत नाही मित्रांनो तुम्हाला पाऊस दिसतोय की नाही, पण लेन्सवरती जर पाऊस आला असेल तर तुम्हाला समजलंच असेल की पाऊस सारखा सारखा येतोय. तर मला असं वाटतं आपण जे ब्लू स्टॅकचं सेटअप आहे तो सेटअप आधी करूयात, म्हणजे आपल्याला सारखं कॅमेरा काढून टॉप बॉक्समध्ये ठेवावा लागणार नाही, टॉप बॉक्समधून पुन्हा सेटअप करावा लागणार नाही. यामध्ये बराचसा वेळ जातोय आणि सारखी गाडी बाजूला घेऊन ते शक्य नाही आहे, कारण की आता almost Pune Mumbai old highway सुरू झालेला आहे आणि अशा हायवेवरती अशी रिस्क घेणं योग्य नाही. त्यामुळे मी आपण आता कुठेतरी थांबूयात आणि ब्लू स्टॅकचा सेटअप करूनच मग पुन्हा एकदा मोटो व्लॉगला सुरुवात करूयात. D J I Osmo Action four आहे आणि three point five M M jack adapter आहे. याच्यामधून जेव्हा मी बोलतोय तेव्हा जेव्हा याला माईक कनेक्टेड असतो, वायर माईक, तेव्हा तुम्हाला आवाज पोचतो. पण मोटो व्लॉग करताना किंवा जेव्हा कधी जेव्हा तुम्ही हे माईक अडॅप्टर रिमूव्ह करणार किंवा जेव्हा तुम्ही याच्यामध्ये इथे या पिनमध्ये टाकणार तर तेव्हा होतं असं की हा इथून ओपन राहतो, हा इथून ओपन राहतो या चारी बाजूंनी आणि त्याच्यामुळे याच्यामध्ये पाणी जाण्याची शक्यता असते. Same goes with GoPro. तर गोप्रोमध्ये सुद्धा जो ॲडॅप्टर असतो आणि ती पिन कनेक्ट असते, सी टाईप पिन, ती गोप्रोमध्ये कनेक्टेड असते, त्यामुळे होतं असं की तिथूनही पाणी जाण्याची शक्यता असते. तर याचा पावसाळी इलाज जे बरेचसे मोटो व्लॉगर करतात आणि बऱ्याचशा मोटो व्लॉगर्सला माहिती नाही आहे, तर हे आहे BlueStack. बऱ्याच कलर्समध्ये येतं, दीडशे दोनशे रुपयाच्या आसपास तुम्हाला मिळून जाईल. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन. तर हे लहान मुलांच्या खेळण्यासारखं आहे, क्लेसारखं. तर करायचं आपल्याला असं आहे की चारी बाजूला हे फिट करून घ्यायचं आहे आणि ही जी सी टाईप आहे जी रोडच्या माईकसाठी किंवा एका प्रीमियम माईकसाठी यूज करतात, तर ही सुद्धा कव्हरअप करून घ्यायची, जेणेकरून पुढे जर आपल्याला हा एखादा प्रीमियम माईक यूज करायचा झाला सी टाईप, ज्याला अडॅप्टर असेल किंवा ज्याची सी टाईप वायर असेल, तर तेव्हा प्रॉब्लेम नको यायला, म्हणून हे सुद्धा कव्हर करून घेऊयात. लावून झालेलं आहे मित्रांनो, आणि दिसताना जरी ते विचित्र दिसत असलं तरी अशा महागड्या गॅजेटची सेफ्टी फार इम्पॉर्टंट आहे, कारण की एका राईडमध्ये जर हे खराब झाले तर मग पुढच्या राईड्समध्ये मी तुम्हाला दाखवणार काय किंवा इतर मोटो व्लॉगर दाखवणार काय. तर I hope तुमच्यासाठी हा सुद्धा व्हिडिओ थोडासा हेल्पफुल ठरला असेल. आणि आता मला असं वाटतं की जास्त बायकिंगविषयी किंवा मोटो व्लॉगिंगबद्दल किंवा या ॲक्सेसरीजच्या सेफ्टीबद्दल बोलण्यापेक्षा आता आपण खांडीकडे वळूयात. ब्रेकफास्ट वगैरे करून झालेला आहे, आता निघूयात आपण आणि पाऊस पण बराच थांबलेला आहे. गरम गरम वडापाव आणि त्याचबरोबर एक मस्त कडक चहा आणि बाहेर पडणारा पाऊस, म्हणजे अप्रतिम कॉम्बिनेशन. आणि त्यानंतर राईड, मान्सून राईड म्हणजे त्या कॉम्बिनेशनला चार चांद लावणारी गोष्ट. तळेगाव दाभाडे क्रॉस केलेलं आहे आपण आणि आत्ता जर आपल्याला खांडीला जायचं आहे तर जांभूळवाडीतून जावं लागेल. जांभूळवाडी नावाचं एक गाव आहे. तर जेव्हा कधी तुम्ही पुण्यातून येताय तर तुम्हाला ते खिगा आईस्क्रीम हे लक्षात ठेवायचं आहे. आणि तळेगाव दाभाडेच्या पुढं आल्यानंतरून खिगा आईस्क्रीमपासून तुम्हाला आतमध्ये म्हणजे तुमचा राईट टर्न येईल जर तुम्ही पुण्यावरून येणार असाल तर. जांभूळवाडीपासून तुम्हाला खांडीचा जो डिस्टन्स राहील तो एक्केचाळीस किलोमीटरचा राहील. आणि पिंपरी चिंचवडच्या भागातून जर तुम्ही येणार असाल तर तुम्हाला एक आसपास सत्तर किलोमीटर पडेल खांडी. आणि पुण्यातून येणार असाल तर डिपेंड करतं, पण मी एक पुणे स्टेशन किंवा स्वारगेट वगैरे एरिया पकडला तर एक नव्वद ते पंच्याण्णव किलोमीटरच्या अंतरापर्यंत तुम्हाला खांडी पडेल. आणि इथून गावातला रस्ता सुरू झालेला आहे, त्यामुळे आता आपल्याला जास्त रेस करता नाही येणार. वाव. तर मित्रांनो, समोर ही जी तुम्हाला नदी दिसतीये ही आहे इंद्रायणी नदी. ही इथे सुद्धा आहे, ही मुळशीत सुद्धा आहे आणि ही आळंदीला जाऊन मिळते. आणि पुढे अशी बरेच गावं कव्हर करत करत या नदीचं नाव चेंज होतं. तर जे तुम्ही आळंदी जे देवस्थान आहे तर तिथे आल्यानंतरून जी तुम्हाला नदी पाहायला मिळते किंवा ज्या देवस्थानासाठी जाण्यासाठी जो हा पूल इंटरकनेक्टेड आहे प्रवाशांसाठी, तर तो ह्या इंद्रायणी नदीचा आहे. आणि या <clears throat> या ज्या पुलाचं काम आहे हे गेली बरेच वर्ष असं सुरू आहे, म्हणजे याचं काही पूर्णत्वास होण्याचा काही पत्ताच नाही आहे. तर हा जो जुना पूल आहे हाच वाहतुकीसाठी अजून पण योग्य मानला जातो. आणि पातळी बरीच वरती आलेली आहे. इथे थोडं थोडं तुटलेलं सुद्धा आहे, जे तुम्ही कॅमेरामध्ये बघितलं असेल, I hope ते आलं असेल. जुना पूल आहे पण मजबूत आहे. ह्या जंगलवाटा आहेत आणि झालं असं की खड्डे साचून साचून याच्यामध्ये पाणी भरलं गेलं आहे आणि हा रस्ता बराचसा शेवाळला गेला आहे. तर तुम्ही ए बी एसच्या भरोश्यावर राहू नका, खूप म्हणजे खूप हळू गाडी चालवा, कॉन्फिडंटली गाडी चालवा. आणि कॉन्फिडन्स जेव्हा जेव्हा कमी होईल तेव्हा तेव्हा गेअर आणि रेस कमी करायला विसरू नका, कारण की आत्ता मला सुद्धा माझे चाक स्लिप होताना असं फील होतंय. इथे वाटेत थांबलो थोडा वेळ, कारण की खूप सुंदर अशी भाताची शेती मला इथे दिसली. तर एक काम करूयात आपण, इथे एक छोटासा झरा वाहतोय पाण्याचा, तर तिथे पोचूयात.
तिथे खूप सुंदर एक घर आहे आणि ते बाबा तिथे काम करतायत. त्यांचंच घर असावं बहुतेक, कारण की बैलही दिसतायत तिथे. आणि हा सुंदर सुंदर असा नजारा, तिथून तो झरा वाहतोय, तिथून तिथून तो झरा वाहतोय आणि तो असा इथे येऊन इथे मिळतोय.
तिकडे धुके बघा, तिकडे धुके बघा. हा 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 आणि हा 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 ही वाट बघा, वाट बघा. असणारं लाल घर, अप्रतिम सुंदर. ती इंद्रायणी नदी, I don't know दिसत असेल कॅमेऱ्यामधून, नाही दिसत असेल, ती इंद्रायणी नदी. सुंदर रस्ता आणि ही जी झाडं इकडे यांची उंची, हा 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 हा, हे काय बघतोय मी. आणि तेही अगदी पुण्याच्या फक्त सत्तर किलोमीटर जवळ. अजून तर सत्तर किलोमीटर आलेलो पण नाहीये, फक्त हे म्हणजे ऑलमोस्ट चाळीस किलोमीटरच्या अंतरावरती हे सगळं नजारा अप्रतिम. आपल्या कॅमेऱ्याची बॅटरी सुद्धा लो झालेली आहे, आता आपण ती चेंज करूयात, त्यासाठी थांबावं लागेल. चेंज करून पुन्हा एकदा सुरुवात करूयात. हा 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 एक मिनिट. पुन्हा एकदा इंद्रायणी नदीच्या पुलावरून जाण्याचा योग आलेला आहे आणि ही जी नदी वाहतीये, हा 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 अप्रतिम, खूपच सुंदर, खूपच. बराच पाऊस पडतोय मित्रांनो. ॲक्च्युली आपण त्या ब्रिजवरून आलो आणि तो ब्रिजवर तिथे थोडा वेळ थांबलो आपण, एक अर्धा तास रीलसाठी कॉन्टेंट शूट केला आणि जशी बाईक चालू केली तसा धो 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 पाऊस सुरू झाला आणि तो एवढ्या वेगाने होता की मी मग आपला ॲक्शन कॅमेरा वगैरे सगळं पॅकअप केलं. थोडासा ओलाही झालो, ओला म्हणजे हे रेनवेअरवरती ओला झालो आणि त्यानंतरून गाडी एक जवळपास आपण तिथून पंधरा ते वीस किलोमीटरच्या अंतरावरती आलेलो आहोत आणि इथून पंधरा किलोमीटरचं अंतर राहिलेलं आहे. गोप्रो सेटअप करून घेऊ आणि आता इथून निघूयात. बराच वेळ खर्च झालेला आहे. आता जसं जसं पुढे जातोय तसं तसं पावसाच्या थोड्याशा धारा ज्या आहेत त्या लागायला लागल्यात.
थोडंसं गाडी साईडला घेऊन तुम्हाला हा धबधबा दाखवावा म्हणलं. अप्रतिम, खूप सुंदर. तिथे जाता येत असेल, इथे भाताची लागवड चालू आहे, म्हणजे झालेली आहे, जाता येत असेल, पण इथला मार्ग फक्त गावकऱ्यांना माहिती असेल. तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ असे धबधबे आहेत एका लाईनमध्ये. छोटे आहेत पण खूप मस्त. ओहो, अजून एक धबधबा मित्रांनो, धबधबा मला दाखवण्याचा प्रयत्न करतो इथे थांबून. सो आपण जास्त जवळ नको जायला, इथूनच थांबूयात आणि बघूयात. तर निसर्गाचा आनंद असा लांबून घेऊयात. इथे हा छोटासा धबधबा आणि ती दिलेली पायवाट, खूप सुंदर, खूप सुंदर. आणि पाऊसही चालू झालेला आहे आणि हा धबधबा असा इकडे वाहत जातो. ही वाट इथून आली आणि इकडे अशी जातीये. तर मित्रांनो, बघितला धबधबा, आता निघूयात. मगाशी त्या धबधब्याच्या इथे आपण थांबलो ना, तेव्हापासून हाच धोधो पाऊस चालू आहे. आणि असे जे छोटे छोटे धबधबे आहेत किंवा वॉटर क्रॉसिंग्स आहेत तर त्या बऱ्याच पार केल्यात. म्हणजे मी काउंट पण केल्या तरी मी काउंट विसरलो, इतक्या मी त्या क्रॉस केल्यात. आणि खूप म्हणजे खूप धुकं आहे, काहीच दिसत नाहीये समोरचं. आई ग, अरे बापरे, डेंजर डेंजर. काय झालंय, मी वायझर लावलाय आणि त्याच्यामध्ये जमतंय धुकं, त्यामुळे समोरचं एवढं काही दिसत नाही. आणि आत्ता जे दृश्य दिसलं ते किती खतरनाक होतं, म्हणजे ते सांग सांगूच शकत नाही, मला भीती वाटली अक्षरशः. बघा, पुन्हा एक छोटीशी वॉटर क्रॉसिंग आलेली आहे. तुम्ही थांबू शकता इथे, मला थांबायचं नाहीये कारण मी दहा वाजता घराबाहेर पडलोय. मला आता असं वाटतंय की कॅमेरा काढून ठेवावा सेफ ठिकाणी, म्हणजे स्टॉप बॉक्समध्ये, आणि डायरेक्ट तुम्हाला खांडी व्ह्यू पॉईंटच्या इथे मी तुम्हाला भेटतो आता सध्या, कारण की पावसाचा जोर असाच राहणार आहे.
बऱ्यापैकी पाऊस ओसरला आणि त्यामुळे म्हटलं पुन्हा एकदा कॅमेरा माउंट करूयात, कारण की इथून फक्त दोन किलोमीटर खांडी व्ह्यू पॉईंट राहिला आहे आणि फार सुंदर असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतंय. धुकं आहे, हळूहळू धुकं, हे धुकं येऊन जाऊ नये, धुकं ओसरतंय, धुकं पुन्हा एकदा जमा होतंय. तर हे सगळं दाखवणं फार गरजेचं वाटलं, त्यामुळे कॅमेरा माउंट केला. बाबा, खांडीचा व्ह्यू पॉईंट कुठे आहे?
ओ कुठं
इथून कसं जाऊ?
रट मारायचा.
राईट मारायचा गावाच्या बाहेरून?
हा, राईट. गावाच्या तिकडनं, गावाच्या बाहेर इकडनं गेला ना का रेट मारायचा.
हां, गावाच्या बाहेर गेल्यावर राईट मारायचा. ठीक आहे, धन्यवाद.
हा.
हां, चला बाबा.
हा, चलो.
बराच वेळ झाला आहे मित्रांनो इथे येऊन, जवळपास अर्धा तास झाला थांबलोय आणि या साईडचं धुकं ओसरलंय, हळूहळू पाऊसही कमी होतोय, त्यामुळे कॅमेरा ऑन करण्याचा चान्स मिळाला. आणि हा आहे khandipoint. तर I hope की तुम्हाला हा जो काही नजारा आहे तो पाहायला मिळत असेल आणि खूप सुंदर असा हा नजारा जो कॅमेरा कॅप्चर नाही करू शकणार ॲज युजल, तरी पण फार अप्रतिम दृश्य डोळ्यांनी पाहायला मिळत आहे. हळूहळू धुकं ओसरत आहे. तर आत्ता कॅमेरा ऑन केला. ॲक्च्युली मी होप्स हारले होते, तर कारण की मला वाटलं इथे पाऊस थांबणार नाही आणि आपण इथूनच लांबूनच हे पाहू. तर तो सगळा आहे मावळातला भाग आणि हा खांडी व्ह्यू पॉईंट. पाऊस काही थांबण्याचं नाव घेत नाहीये, पण धुकं उसरलं यातच मला फार आनंद आहे. दादा, waterfall हा इकडं पुढे आहे का? चांग सेफ आहे ना? बरं बरं, चला येऊ का? चला. आत्ता मी ज्या टॉपिकवर बोलणार आहे तो टॉपिक माझ्यासाठी फार महत्त्वाचा आहे आणि कदाचित प्रत्येक ट्रॅव्हलरसाठी तो महत्त्वाचा असेल. तर एक कॉमन मॅनने थोडंसं या गोष्टीवरती लक्ष केंद्रित करा. आत्ता मी व्ह्यू पॉईंटला होतो, तुम्हाला मी व्ह्यू व्ह्यू पॉईंट दाखवत होतो आणि त्यात मला असं वाटलं की अजून दोन तीन शॉट चांगले घेता येतील, त्यामुळे मी पुन्हा एकदा टॉप बॉक्सकडे वळालो आणि कॅमेरा बाहेर काढला आणि पुन्हा जेव्हा त्या व्ह्यू पॉईंटच्या टोकावरती गेलो तर तिथे धुकं आलं होतं. आणि मग मी इकडे तिकडे आपण साहजिकच बघतो की कुठून शूट करता येईल का, तर ते बघत असताना तुम्हाला जी मगाशी स्क्रीनमध्ये गाडी दिसली, I don't know दिसली असेल नसेल, तर त्याच्यामध्ये एक कपल होतं आणि मग त्यांनी त्यांचे कपल चाळे करायला सुरुवात केली. तर मला तिथे असं राहवलं नाही, कारण की मी एकटा होतो पहिल्यांदा आणि त्यांची गाडी नंतर आली. जसं मी मागाशी तुम्हाला म्हणालो की मी अर्धा तास झाले तिथे थांबलो होतो, धुकं ओसरण्याची वाट बघत होतो. तर मी एकटा होतो, त्यांची गाडी आली. त्यानंतरून त्यांनी विंडोज वगैरे पॅक केले आणि त्यामुळे मग मला म्हणजे मला तिथे थांबावंसंच वाटत नव्हतं, कारण की अगदी म्हणजे विचित्रपणा चालू होता त्यांचा. मग त्यामुळे मग मी गाडी काढली आणि स्टोरी टेलिंगमध्ये याच्यामुळे प्रॉब्लेम आला. एनिवेज, तर आत्ता आपण खांडी गावातून पास झालो आणि त्या दादाला विचारलं तर तो दादा म्हणाला की इकडे waterfall आहे. तर आता आपण इथून दिसतोयच आहे आपल्याला, हे सगळे waterfall दिसतायतच आहे. I hope कॅमेऱ्यामध्ये दिसत असतील. आणि आता आपण पोचूयात तिथे लवकरात लवकर. पाऊसही ओसरलाय. ओ वाव, समोरच waterfall, सुपर क्लासी, मस्त आणि एकदम पांढरा, म्हणजे एकदम व्हाईट, कुठलंच असं गढूळ पाणी नाही, मळलेलं पाणी नाही, स्वच्छ. जाऊयात तिथे, पोचूयात लवकरात लवकर. नाही नाही, मी तुमचं ऐकत बसलोय. जायचं कुठून आहे? इकडून आहे का इकडून आहे? हां, खूप चांगली मुलं होती, चांगलं समजवलं त्यांनी. Relax relax relax. तर मित्रांनो, आत्ता जो waterfall आपल्याला तिथे दिसतोय, आपण त्या waterfall कडे चाललेलो आहोत. आपण waterfall कडे येत होतो आणि पाऊस सुरू झालेला आहे. पाठीमागे धबधबा आणि इथे खाली पाणी, दमछाक होते, पण ठीक आहे.
फायनली आपण धबधब्याच्या इथे पोहोचलेलो आहोत. एक मिशन आपलं सक्सेसफुल झालेलं आहे. खांडी पॉईंटचं मिशन जरी आपलं फ्लॉप झालं तरी हे मिशन सक्सेसफुल झालेलं आहे. आणि इथे मी फक्त चारी बाजूला बघू शकता, मी इथे एकटाच आहे आणि या पाण्याचे शिंतोडे माझ्या अंगावरती उडत आहेत. फार मजा येते. I hope आवाज तुम्हाला क्लिअर येत असेल. वो या आपण इथेच थांबतोय, फार पुढे नाही जाणार आहोत कारण की पुढे धोका असू शकतो. त्यामुळे इथून जे काही एन्जॉय करता येईल ते एन्जॉय करूयात. फार ओला झालो आहे आतून पण आणि केस पण, but it was all worth it.
संध्याकाळचे पाच वाजलेत, बराचसा उशीर झाला आहे. तर मला असं वाटतं एवढं आजच्यापुरतं बास आहे. खरं तर waterfall ला येऊन आपली ही जी सोलो ट्रिप होती ती खऱ्या अर्थाने सक्सेसफुल झाली असं मी म्हणेल. फार मजा आली. आशा आहे तुम्हालाही मजा आली असेल. जर हा व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्याही परिवारासोबत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही इथे घेऊन या. तुम्ही सहपरिवार सहकुटुंब या योजनेचा लाभ घ्या आणि थांबूयात, भेटूयात पुढच्या कुठल्या तरी ठिकाणामध्ये, कुठल्या तरी गावामध्ये. तोपर्यंत बाय.